सर्वसाधारणपणे नवरात्र ही नऊच दिवसाची असते, परंतु जेव्हा एखाद्या तिथीचा क्षय होतो ना त्यावेळेस नवरात्र ही आठ दिवसाची असते. जेव्हा एखाद्या तिथीमध्ये वाढ होते त्यावेळेस नवरात्र हे दहा दिवसाचे असते आणि यावेळेस तिथीचा क्षय म्हणजे तिथीमध्ये वाढ झालेली आहे, त्यामुळे ह्या वर्षीचे नवरात्र हे दहा दिवसाचे आहे. त्यामुळे दहा दिवसाचे नवरात्र असल्यामुळे आपल्या घरामध्ये आपण दहा दिवस जी घटस्थापना केली कुलदेवतेची कुलदेवताची जे घट आपण स्थापन केलेले आहे ते आपण नवमीला उठवायचे की दशमीला उठवायचे की दसऱ्याला उठवायचे, अशी शंका ना खूप जणांच्या मनामध्ये आहे. आणि खूप जणांच्या भक्तांच्या मनामध्ये पण अशी शंका आहे की बाबा घट कधी उठवायचे, नवमीला, दशमीला किंवा दसऱ्याला उठवायचे, ही शंका आहे. परत घट उठवताना तो घट कोणत्या दिशेला हलवायचा, त्यानंतर न कडाकण्या कोणत्या माळेला बांधायच्या किंवा कडाकण्याला आपण फुलोरा पण असे म्हणतो, कधी बांधायचा तो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवीसमोर किंवा आपल्या कुलदेवीसमोर आपण जो अखंड दीप ठेवलेला असतो तो कधी विचवा विझवायचा, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे घेऊन मी या व्हिडिओमध्ये आलेले आहे. तर तुमचं सहर्ष स्वागत आहे माझ्या प्रीती वर्ल्ड्स या चॅनलमध्ये. तर आपण ज्या नवरात्रीविषयीच्या नवरात्रीमधील घट कधी उठवायचा, कोणत्या दिशेला हलवायचा किंवा अखंड दीप कधी विझवायचा, फुलोरा किंवा कडाकण्याची माळ कधी बांधायची, तर ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं घेऊन मी आलेले आहे. तर तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. जे नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. नवरात्रीमध्ये आपण जे नऊ दिवसाचे उपवास करतो, परंतु काही जणांचे उपवास हे उठता बसता असतात, जे की घटस्थापनेच्या दिवशी, अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी हे लोक उपवास करतात. पण नऊ दिवसाचा उपवास नवमीला सोडायचा, पण काही भागात नवमीला उपवास सोडतात तर काही भागामध्ये अष्टमीला उपवास सोडतात किंवा काही भागांमध्ये दसऱ्याच्या दिवशी पण उपवास सोडतात. आणि ज्या काही काही भागांमध्ये सप्तमी अष्टमीला उपवास सोडतात तो गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. आणि काही का भरपूर जणांचे नवमीचा उपवास महत्त्वाचा असतो. जे नऊ दिवसाचे उपवास धरतात ना त्या उपवासामध्ये नवमीच्या उपवासाला खूप महत्त्व दिलेलं आहे आणि काही भागांमध्ये दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडतात. तर आपण पाहूया घट उतरावा कधी. यावर्षी नवरात्र जर दहा दिवसाचे असले तरी तृतीय तिथी दोन दिवस येते आणि नऊ नवमी तिथी ही एक ऑक्टोबरला आहे. तरी पण नवरात्र दहा दिवसाचे असले तरी आपण घट हलवायचा असेल तर तो घट आपल्या कुलाचाराप्रमाणे म्हणजे कुलाचाराप्रमाणे म्हणजे ज्यांचा घट जर अष्टमीला हलवत असतील, नवमीला किंवा ज्याचा घट दस दसऱ्याला हलवत असतील, ज्यांचा घट नवमीला हलवत असतील त्यांनी अष्टमीला उपवास धरला तरी चालतो आणि ज्यांचा घट दसऱ्याला हलतो त्यांनी नवमीच्या दिवशी उपवास धरायचा आणि ग दशमीला म्हणजे दसऱ्याला घट हलवून दुपारचा घट हलवून उपवास सोडायचा. तर घट हलवताना देवीला आपल्या कुळाचाराला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतरनं तळी भरली जाते ना, त्यानंतरनं तो घट हलवला जातो.
तर घट हलवताना, हा घट हलवताना कोणत्या दिशेला हलवायचा? तर आपण घट हलवताना प्रथम उत्तर दिशेकडनं घट हलवायचा, त्यानंतरनं तळी भरायची. आणि कडाकणा, कडाकण्याचा नैवेद्य म्हणजे फुलोरा, ज्याचा नैवेद्य असतो ना तो काही काही भागांमध्ये सप्तमीला बांधतात, अष्टमीला बांधतात किंवा नवमीला. तो कोणत्याही दिवशी बांधला तरी फक्त मनामध्ये श्रद्धा असली ना तरी चालतं. कोणत्याही दिवशी आपण तो कडाकण्याचा नैवेद्य बांधू शकतो आपल्या कुळा कुलदेवतेच्या समोर. आणि सर्वात महत्त्वाचा आता मेन महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की देवीसमोर, आपल्या कुलदेवतेसमोर जो अखंड दिवा असतो तो कधी विझवायचा? ज्यावेळेस आपण देवीसमोर घट बसवतो त्यावेळेस अखंड दीपचा दिवा लावतो. त्या त्यामध्ये त्यानंतर ना आपण दसऱ्याच्या दिवशी देवीला पुरणपोळीचा नैवेद्य देतो. पुरणपोळीचा नैवेद्य दिल्यानंतर ना आपण तळी भरून आपण घट हलवतो. घट हलवल्यानंतर न घट हलवण्याच्या टायमाला ज्या दिव्यामध्ये जेवढं तेल असेल ते तेल संपुस्तपर्यंत, जोपर्यंत दिवा विझत नाही तोपर्यंत आपण तो दिवा विझवायचा नाही. घट जरी हलवला तरी आपण तो दिवा अजिबात विझवायचा नाही. आणि त्यानंतरनं घटामध्ये जे धान्य असतं, जे आपण सात प्रकारचे धान्य त्यामध्ये पेरतो, जे शेतकऱ्यांचं धान्य असतं की जे भरभराट होती, जसे धान्य उगवल तशी शेतकऱ्यांची आपली पण भरभराट होती, त्याचप्रमाणे ते त्या धान्यातले त्या ह्याच्यातले जो आपले उगवून आलेले असतात ना घटामधले धान्य, ते सात धान्य काढून लाल फडक्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे, जेणेकरून आपली पण भरभराट होईल. त्याचप्रमाणे कोणी उद्योग करत असेल, कोणाचा व्यापार असेल, कोणाचे वेगवेगळे असे क्षेत्र असतात, त्यामध्ये ते आपल्याजवळ ठेवावं, ज्यामध्ये आपल्या कार्यात उद्योगात भर भरभराट होईल. तर हे अशा प्रकारे जे मला माहीत आहे की घट कधी हलवायचा, माझ्या माझ्या ह्याच्यात मी तुम्हाला सर्व सांगितलेलं आहे की काय काय भागांच्या प्रथा वेगळ्या असतात. त्याचप्रमाणे ज्याच्या जसा आपला कुलाचार असेल त्याप्रमाणे आपण पूर्ण रीतिरिवाजाप्रमाणे घट हलवायचा, परत कडाकण्याचा नैवेद्य दाखवायचा, मग घट कोणत्या दिशेने हलवायचा, अखंड दीप कधी विझवायचा किंवा कसा ठेवायचा ह्याची पूर्ण माहिती दिलेली आहे. तर माझा व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे नवीन असतील त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.